K10 Maharashtra न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात K10 Maharashtra news. काही ठळक बातम्या.
बंजारा आरक्षणाचा मुद्दा पेटणार. हैदराबाद गॅझेट 1920मध्ये लंबाडा, सुंगाली, बंजारा या समाजाचा उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला नाही असे नमूद केलेली माहिती चुकीची असल्याचे मत आमदार भीमराव केराम यांनी व्यक्त केले आहे. किनवटचे आमदार भीमराव केराम यांनी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र पाठवून हैदराबाद स्टेट गॅझेट 1920 नुसार बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षण देण्यासंदर्भात शासन निर्णय क्रमांक CBC 2025 पत्र क्रमांक 129 दिनांक 2 सप्टेंबर 2025 उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने विनंती केली आहे की मराठा समाजाच्या मुंबई आंदोलनादरम्यान सकल मराठा बांधवासाठी हैदराबाद स्टेट 1920 लागू करण्याचे शासनाने आश्वासन दिले होते. याच धर्तीवर बंजारा समाजाला अनुसूचित जमाती ST आरक्षण देण्याची मागणी जोर धरत आहे. बंजाराबद्दल मतदारसंघातील काही आमदार, खासदार राजकीय दबावाखाली मूळ आदिवासीवर अन्याय करत हैदराबादच्या धर्तीवर किंवा आधारावर बंजारा समाजाला STमध्ये समाविष्ट करण्याची मागणी करत आहेत. या संदर्भात एक समान आशयाची पत्र सामाजिक माध्यमावर प्रसारित होत असून त्यामुळे आदिवासी समाजात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या मागणीच्या पत्रात खालील मुद्दे नमूद करण्यात आलेले आहेत. 1. हैदराबाद गॅझेट 1920मध्ये लंबाडा, सुंगाली, बंजारा समाजाचा उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून आहे. त्यामुळे हा समाज ऐतिहासिक आणि प्रशासकीय दृष्ट्या आदिवासी आहे. नंबर 2, शासनाने हैदराबाद गॅझेट स्वीकारले असल्याने मराठवाड्यातील बंजारा लमाण समाजाला STमध्ये समाविष्ट करून त्यांना संबंधित लाभ द्यावीत. याबाबत मी आपले लक्ष वेधू इच्छितो की एक संवैधानिक तरतुदी अनुसूचित जमाती ही संकल्पना 1950च्या संविधान आदेशान्वये कलम 342 प्रमाणे भारताचे राष्ट्रपती यांच्या आदेशात प्रथमच अनुसूचित जमाती हे नाव पुढे आले आहे. त्यामुळे पत्रात नमूद हैदराबाद 1920मध्ये लंबाडा, सुंगाली, बंजारा समाजाचा उल्लेख अनुसूचित जमाती म्हणून केलेला नाही असे नमूद केलेली माहिती चुकीची आहे.
भारतीय संविधानात अनुसूचित जमाती ठरविण्याची प्रक्रिया ठरविण्यात आली असताना वरील चुकीच्या पुराव्यानुसार बंजारा समाज ऐतिहासिकदृष्ट्या व प्रशासकीय नोंदीनुसार आदिवासी समाजाचे आहे असे म्हणणे योग्य नाही, असे पत्र राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांना किनवट माहूरचे आमदार भीमराव केराम यांनी पाठवलेले आहे.
परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा KTN Maharashtra news. Channel subscribe करा, लाईक करा, पुढील ग्रुपवर शेअर करा.